पंचवीस अकरा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार तीस ते पंच्याहत्तर रुपये, भेंडी तीस ते पन्नास रुपये, टोमॅटो दहा ते पंचवीस रुपये, वाटाणा पस्तीस ते सत्तर रुपये, घेवडा वीस ते चाळीस रुपये, दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये, मिरची दहा ते पंचवीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी दहा ते वीस रुपये, हिरवी काकडी दहा ते वीस रुपये, फाफडा दहा ते तीस रुपये, कारले दहा ते पंचवीस रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, फ्लावर दहा ते वीस रुपये, कोबी बारा ते बावीस रुपये, वांगी दहा ते पस्तीस रुपये, ढोबळी पंधरा ते तीस रुपये, तोंडली वीस ते तीस रुपये, शेवगा शंभर ते एकशे वीस रुपये, घोसाळे दहा ते वीस रुपये, कोथिंबीर आठ ते बारा रुपये जोडी, मेथी आठ ते बारा रुपये जोडी, शेपू सात ते बारा रुपये जोडी, पुदिना चार ते आठ रुपये जोडी, बीन्स पंधरा ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते सत्तर रुपये, गाजर पंधरा ते पंचवीस रुपये, बीट दहा ते पस्तीस रुपये, डेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले चाळीस ते साठ रुपये, भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगे पंधरा ते तीस रुपये, पालक पाच ते दहा रुपये जोडी, कांदा पात दहा ते वीस रुपये जोडी, स्वीटकॉर्न अठरा ते बावीस रुपये, कलिंगड दहा ते पंचवीस रुपये, खरबूज पंधरा ते पंचवीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही जी लिंक आहे ती इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.